मिशन परिवर्तनाचा भव्य यश! निबंध व चित्रकला स्पर्धेचा बक्षीस वितरण सोहळा पार. बातमी बुलढाणा येथून. बुलढाणा जिल्हा पोलीस दल, जिल्हा पत्रकार संघ आणि वृत्तेश्वर गणेशोत्सव मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने मिशन परिवर्तन अंतर्गत नशामुक्ती या सामाजिक विषयावर आयोजित निबंध व चित्रकला स्पर्धेचा बक्षीस वितरण सोहळा पोलीस मुख्यालयातील प्रभा हॉल येथे उत्साहात पार पडला. कार्यक्रमास जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे, अपर पोलीस अधीक्षक अमोल गायकवाड तसेच जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष रणजित सिंग राजपूत प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. प्रारंभी स्थानिक गुन्हे शाखेचे सुनील अंबुलकर यांनी प्रास्ताविक केले. त्यानंतर सायबर सुरक्षेवरील पथनाट्य सादर करून विद्यार्थ्यांना डिजिटल सुरक्षिततेबाबत जागरूक केले गेले. जिल्हा पोलीस अधीक्षक तांबे यांनी विद्यार्थ्यांना 4R, read, revise, reproduce, result हा यशमंत्र देत नशामुक्त जीवनाची शपथ घ्यायला प्रवृत्त केले. अप्पर पोलीस अधीक्षक गायकवाड यांनी नशेपासून दूर राहून समाजात आदर्श निर्माण करण्याचे आवाहन केले. पत्रकार संघाचे अध्यक्ष रणजितसिंग राजपूत यांनी सांगितले की, जिल्हाभरातून हजारोच्या संख्येने विद्यार्थ्यांनी सहभाग घेऊन विक्रम नोंदवला आहे. पुढेही पोलीस दल आणि पत्रकार संघ संयुक्तपणे सामाजिक उपक्रम राबवणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. स्पर्धेतील परीक्षकांचा सन्मान ASP तांबे यांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर गायत्री सावजी यांनी केले, तर मृणाल सावळे यांनी आभार प्रदर्शन केले. मिशन परिवर्तनमुळे बुलढाणा जिल्ह्यात नशामुक्तीचा संदेश घरोघरी पोहोचत असून विद्यार्थ्यांच्या सहभागामुळे या अभियानाला नवा वेग मिळाला आहे. सोहळ्यात विद्यार्थ्यांचा उत्साह ओसंडून वाहत होता. नशामुक्त समाजाच्या दिशेने बुलढाणा जिल्हा पुढे चालला आहे. KAYDA LIVE बातमीसाठी बुलढाणा जिल्हा प्रतिनिधी जाकीर मिर्झा, संपादक सौदागर मोहम्मद रफी. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी KAYDA LIVE news या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका.